सर्जाबद्दल की आता अजून किती वर्ष पुढे पळल बैल का तू अजून पळणार? मित्रांनो, इथून तुम्ही पूर्ण सर्जाची सुट्टी पहा आणि त्यानंतर तुम्हाला दादाची एक छोटीशी बाईट आहे ती पहा. दादांनी त्याच्याबद्दल सर्जाबद्दल सांगितलं, सर्जा किती वर्ष पाळणार आहे याच्या पुढे अजून, ते तुम्ही नक्कीच पहा.
ही गाडी चांगली आहे.
फिरवली.
तुला काय वाटतं
फिरवा.
इकडे वरती जा.
हॅलो हॅलो, इकडे बाहेर आहे, बोल ना.
त्याला हे तांदूळचं बारक्या बैलात नाही वासरात नाही वासरा आहे ना, वासरांच्या काम नाही तांदूळ. मोठा बैल जर असेल तर बैल जाईल, नाही तर मग
पण शाईन कुठे जातोय बाहेर? त्या दिवशी बरोबर बोलला, रुपयात बैल तापतो.
तीनदा झाला, तीनदा बाहेर गेलाय, तीनदा झाला, तीनदा बाहेर गेला, 10 बाहेर.
मोठा बैल आहे.
मोठा गेला तर जाईल. रान जातो.
ह्यो लागला का तो हे होतो, तो लागला का हे होतो.
ही गाडी लागलेली मागाशी.
सोड सोड ना आता.
हा ना.
त्यांच्या टाका होईल.
सोड.
तो पाय त्याचा हे नव्हता, खडा
अरे सोड.
एवढा खडा.
पडले कुठे?
नमस्कार मंडळी, मंडळी नमस्कार. हा आपल्या समोर आहे सर्जा, पाहू शकता. तुम्हाला माहीत नसेल कारण माझ्या चॅनलवर मी पहिल्यांदा दाखवतो बाईट ही दादाची. दादा, माझ्या पब्लिक नवीन आहे, त्याबद्दल तुझी एकदा पूर्ण इन्फॉर्मेशन सांग.
मी निखिल आणि आमचा पडलेगावचा सर्जा, कैलासवासी किशोर विष्णुशेठ पाटील पडलेगाव या नावात पळतो.
तर जवळजवळ सर्जाला 15 ते 16 वर्ष आले असतील ना?
16 वर्ष चालू आहे आता.
काय सांगाल याचा पळ म्हणजे कमी होतच नाही, काय बोलू शकतो याच्याबद्दल?
काय पण त्याला देवाने देणगी दिली आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही त्याच्यात.
आजच्या गाडीबद्दल काय सांगाल? आज पायरा कोणता होता आणि विरुद्ध गाडीबद्दल काय सांगशील?
आज आपल्या पायऱ्यात तानाजी भाऊ श्रीखंडे यांचा तात्या साहेब होता आणि विरुद्ध गाडी आदईचा साहेब आणि मिलिंद शेख कोसगाव आपले मित्र आहेत ते चांगले, त्यांचा तेज होता.
ही मैत्रीपूर्ण शर्यत.
मैत्रीपूर्ण शर्यत झाली 100%.
तर जो आपला पायरा होता त्याच्याबद्दल काय बोलशील तू? कारण नियोजन कोणी केलं आपलं आजचं?
नियोजन आपल्या सर्व पोरांनीच केलं आणि आमचे पिंटू आहेत रिश्ते, त्यांनी हां.
त्यांनी नियोजन केलं का? आजचा कसं बोल तू, आनंद काय वाटतो तुला आजचा?
आनंद चांगलाच आहे, चांगलाच वाटला.
आणि ह्या सीझनला आपले किती गुलाल झाले?
हा पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल.
आणि आपला जो कृष्णा आहे तो पण सध्या फॉर्मला आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हा किशन दोन्ही साईडनं पब्लिकनं बोलतो, तो सध्या गुलालाच आहे.
तो सध्या गुलाल आहे. आणि मला एक सांग सर्जाबद्दल की आता अजून किती वर्ष पुढे पळल बैल का तू अजून पळणार?
तर त्याच्याकडनं आपण अपेक्षा तरी किती याची 16 वर्ष चालू आहे आता, किती पुढे पाहिजे त्या देवाने देणगी दिली तेवढा पाहिजे.
पण तुम्ही काय विचार केलाय का की या वर्षी थांबवायचा का पळवतच राहणार तू अजून? कारण खूप वर्ष झालं तू.
तर बघा त्याच्या आहे तेवढा पलवणार, तो जर आपल्याला वाटला वीक झाला सर्जा तर आम्ही बंद करणार.
हा, पण तो वीक वाटतच नाही.
वीक वाटत नाही तर त्याला देवाने दिले, त्याला नॅचरल आहे, तर काय बोलणार आपण.
<laughs> अजून याला काय वरती म्हणजे मैदानाला काय पळवायचा काय विचारत नाही
नाही, आपण कधी पाठवतच नाही, आपला इथे मुंबईमध्येच असतो.
मुंबईमध्ये. आणि अजून आपला तो डिस्को त्याचा काय बद्दल?
डिस्को पण चांगला बोलतो यावर्षी, आता बघू पुढे.
या वर्षी काय, गेल्या वर्षी पण एवढा
फेरे चालू आहेत, फेरे चालू आहेत. जरा आजारच होता बाई, ते
काय झालेलं, काय सांगाल दादा?
पायाचा जरा प्रॉब्लेम होता त्याला,
पायाचा प्रॉब्लेम होता बैलाला, ते आता कव्हर झालाय.
डिस्कोच्या का?
तर यंदा बहुतेक तुम्हाला एंडिंग पर्यंत दिसेल.
दिसेल तो. काय झालं ॲक्च्युअल मध्ये सांगू शकतो का पायाला नक्की काय झालेलं?
ॲक्च्युली जरा पायाला प्रॉब्लेम झाला, तो संधिवात येतो ना, ते झालेलं त्याला.
हा का, मग आता तो क्लिअर आहे म्हणजे.
हां क्लिअर झाला आता बघू, पूर्ण नाही झाला, कवर होत चालला.
हां, आणि सर्जाचं आता पुढचं नियोजन काय कराल तुम्ही, कुठल्या अड्ड्यात काय?
सर्जाचं बघू आता 27ला पलताना दिसेल
27ला. आणि किती दिवसांनी काढता सर्जाला?
सर्जाला. जसं आम्ही जसं मैदान असेल तसं एक एक मैदान सोडून दुसऱ्या मैदानाला काढतो.
प्रत्येक अड्ड्यात आमचं नाव दिसणारच तुम्हाला, म्हणजे
प्रत्येक आडनाव
दिसतो. आणि याची फॅन फॉलोईंग जाम आहे, मला तर जाम आवडतो सर्जा, तर फॅन फॉलो तुम्ही त्याच्याबद्दल काय बोला?
काय नाही, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
फॅन्सला तू काय बोलू शकतो अजून सर्जाबद्दल? कारण मला वाटतं सर्जाने ना जेवढे पण फॅन्स आहेत कधी असं नाराज केलं नाही त्यांना,
नाराज नाही केलं त्याच्याकडनं, नाराजी नाही होणार कोणासाठी.
त्यांच्याच त्या प्रेमापोटी पळतोय.
कधी नाराज. हा ना, मालकाच्या प्रेमासाठी तो पळतो. आणि कधी अशी क्वचित गाडी पडत असेल मला वाटतं, या सीझनला तर पडली नसेल गाडी.
नाही पडली, आता बघू पुढे काय.
चला धन्यवाद, thank you so much बोलल्याबद्दल.